शेतकऱ्यांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. जर आता तुम्ही पण पीक विमा योजनेची वाट बघत असाल तर आता तुमची प्रतीक्षा संपली असून आता तुम्हाला मोठा दिलासा देखील मिळणार आहे, कारण की आता पीक विमा लवकरच तुम्हाला मिळणार आहे. यामध्ये काही अट आलेली आहे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये तुम्हाला पीक विमा मिळणार आहे की नाही मिळणार संपूर्ण अपडेट बघायला मिळेल. सरकारच्या माध्यमातून कोणती अपडेट आलेली आहे संपूर्ण माहिती बघूया, फक्त व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. आणि जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर नवीन आलेला असाल तर लगेच या यूट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करून टाका. तर चला तुमचा जादा वेळ न घेता आपण ती महत्त्वाची आलेली माहिती जाणून घेऊ. आजपासून पीक विमा वाटपाला सुरुवात देखील करणार असून बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा योजनेची रक्कम जी असेल ती त्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. फक्त 18 जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाच आज देखील आज उद्या परवा या 2 ते 3 दिवसामध्ये या ठिकाणी पीक विमा मिळणार. तर बाकी शेतकऱ्यांचं काय होणार, बाकी शेतकऱ्यांना मिळणार आहे की नाही मिळणार? या 18 शेतकऱ्यांना, या 18 जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाच मिळणार आहे की बाकी शेतकऱ्यांचं काय होणार, पूर्णपणे प्रश्न सोडवला जाईल. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. सरकारच्या माध्यमातून बरीच अपडेट या ठिकाणी आली असून आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी देण्याचं काम या ठिकाणी चालू झालं असून आता या 18 जिल्ह्यातील शेतकरी खुश झाले असून जर तुम्ही पण या 18 जिल्ह्यामध्ये राहत असाल किंवा तुमची शेती या 18 पैकी कोणत्या तरी एका जिल्ह्यात असेल तर तुम्हाला पण मोठा दिलासा मिळू शकतो, कारण की आता तुमच्या जिल्ह्यासाठी पण पीक विमा योजनेला या ठिकाणी सुरुवात होऊ शकते. तुम्हाला पण माहीत असेल आता 11च्या नंतर DBTच्या माध्यमातून पीक विमा योजनेचं वितरणाला सुरुवात होऊ शकते आणि तुम्हाला पण मोठा दिलासा देखील मिळू शकतो, कारण की आता पीक विमा वाटप देखील चालू करण्याचा निर्णय घेण्यात आला असून आता या 18 जिल्ह्यामध्ये सर्वात प्रथम या ठिकाणी पहिला टप्पा टाकण्यात येणार आहे. जर तुम्ही पण याच 18 जिल्ह्यामधील शेतकरी असाल किंवा तुमची शेती या 18 पैकी कोणत्या तरी एका जिल्ह्यामध्ये असेल तर तुम्हाला पण मोठा दिलासा देखील मिळू शकतो, कारण की आता या 18 जिल्ह्यासाठी DBTच्या माध्यमातून या जिल्ह्यांमध्ये पैसा वितरणाला सुरुवात देखील करणार असून आता या 18 जिल्ह्यातील शेतकरी थेट नाचणार आहे, कारण की आता या 18 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा देखील मिळणार आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकरी पीक विमा योजनेची वाट बघत होते, आता त्याच शेतकऱ्यांची विम्याची वाट संपली असून आता त्यांची पण या ठिकाणी दुसऱ्या टप्प्याची प्रतीक्षा संपली असून आता दुसरा टप्पा आजपासून या ठिकाणी वितरणाला सुरू होणार असून आता शेतकऱ्यांना थेट दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. सर्वात प्रथम या 18 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विमा मिळणार आणि मग त्यानंतर 22 दिवसाच्या नंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये पूर्णपणे महाराष्ट्राला या ठिकाणी पीक विमा मिळणार. तर हे 18 जिल्हे सर्वप्रथम का आणि तुम्हाला का नाही मिळणार? जर तुमच्या जिल्ह्याचं या जिल्ह्याच्या यादीमध्ये नाव आलं नाही, जर तुमच्या जिल्ह्याचं नाव या 18 जिल्ह्याच्या यादीमध्ये आलं नाही तर तुम्हाला थेट 23 दिवसाची प्रतीक्षा करावी लागू शकतात. असं का होणार, प्रतीक्षा का करावी लागणार, तर संपूर्ण माहिती बघायला मिळेल या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला कोणत्या स्तर आहे ते महत्त्वाचे 18 जिल्हे, ज्या 18 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आणि आजपासून त्या शेतकऱ्यांना पीक विमा थेट वाटप चालू होणार. या ठिकाणी आपण बघू कोणते असणार आहे ते 18 जिल्हे कोणते आलेले आहेत ती सरकारच्या माध्यमातून 18 जिल्ह्याची यादी कोणते असणार आहे ते महत्त्वाचे 18 जिल्हे, ज्या महत्त्वाच्या 18 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील आता सर्वात प्रथम पीक विमा मिळणार आहे. आजपासून त्यांना पीक विमा हळूहळू जमा होण्यास सुरुवात देखील होऊ शकते आणि या 2 दिवसामध्ये पूर्णपणे या 18 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळू शकतो. मग बाकी शेतकऱ्यांचं काय होणार, बाकी शेतकऱ्यांना काय मिळणार, कधी मिळणार, तर त्यांना 23 दिवसाची प्रतीक्षा करावी लागू शकते. म्हणून काळजीपूर्वक लक्ष देऊन बघा, तुमच्या जिल्ह्याचं नाव या 18 जिल्ह्याच्या यादीमध्ये येतं का नाही येतं, तुमच्या जिल्ह्याचा उल्लेख याच 18 जिल्ह्याच्या यादीमध्ये होतो का नाही होतो हे काळजीपूर्वक लक्ष देऊन बघून घ्या. तुमच्या जिल्ह्याचं नाव या ठिकाणी आलं तर तुमची प्रतीक्षा संपली असं समजून जा आणि आज आणि उद्या या 2 दिवसामध्ये तुम्हाला पीक विमा कधीही मिळू शकतो, त्यामुळे चिंता काय करू नका. तर चला, तुमचा जादा वेळ न घेता आपण सरकारच्या माध्यमातून आलेले ते 18 जिल्हे बघू कोणते असणार आहे ते महत्त्वाचे 18 जिल्हे. संपूर्ण 18 जिल्हेच तुम्हाला याच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे, त्यामुळे ते 18 जिल्हे कोणते असणार आहे ते पूर्णपणे बघून जा. तर चला बघूया कोणते असणार आहे ते महत्त्वाचे 18 जिल्हे. ज्या महत्त्वाच्या 18 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता पीक विमा योजनेची प्रतीक्षा करायला नाही लागणार, कारण की आता त्यांना आजपासून पीक विमा देखील मिळायला सुरुवात होऊ शकते, कारण की आता DBTच्या माध्यमातून त्यांची या ठिकाणी अडचण दूर झाली असून आता सर्वात प्रथम हेच 18 जिल्हे या ठिकाणी ठरवले आहे. जर तुमच्या जिल्ह्याचं नाव जर या 18 जिल्ह्याच्या यादीमध्ये आलं नाही तर नाराज होऊ नका, तुम्हाला पण प्रतीक्षा करावी लागू शकते ती म्हणजे 23 दिवसाची. जर तुमच्या जिल्ह्याचा उल्लेख या 18 जिल्ह्याच्या यादीमध्ये आला नाही तर नाराज होऊ नका, 23 दिवसानंतर तुमची पण प्रतीक्षा संपेल, तुम्हाला पण पीक विमा मिळणार. तर चला, तुमचा जादा वेळ न घेता आपण ते महत्त्वाचे असणारे 18 जिल्हे बघू कोणते असणार आहे ते महत्त्वाचे 18 जिल्हे. ज्या महत्त्वाच्या 18 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आणि त्याच शेतकऱ्यांची आता प्रतीक्षा संपलेली आहे. तर चला सुरुवात करूया त्या 18 जिल्ह्याला कोणते असणार आहे ते महत्त्वाचे 18 जिल्हे. ज्या महत्त्वाच्या 18 जिल्ह्यातील शेतकऱ्यांची आता प्रतीक्षा संपली असून आता त्यांना दिलासा मिळणार. आता जर तुमच्या जिल्ह्याचं नाव या 18 जिल्ह्याच्या यादीमध्ये नाव आलं नाही तर निराश होऊ नका, नाराज होऊ नका. 23 दिवसाच्या नंतर तुमची प्रतीक्षा संपेल, त्यामुळे जर तुमच्या जिल्ह्याचं नाव उल्लेख या 18 जिल्ह्यात आला नाही तर चिंता काय करू नका, फक्त 23 दिवसाची प्रतीक्षा नक्की करा. तर चला आता बघूया कोणते असणार आहे ते 18 जिल्हे, ज्या 18 जिल्ह्यातील शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. तर चला तुमचा जादा वेळ न घेता आपण ते महत्त्वाचे असणारे 18 जिल्हे बघू कोणते आहे 18 जिल्हे, ज्या 18 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असून आज दुपारनंतर त्यांना पण हळूहळू या ठिकाणी जितका पण पीक विमा बाकी असेल तो त्यांना मिळून जाणार आहे. तर चला बघू सविस्तरपणे ते 18 महत्त्वाचे जिल्हे. तर याच 18 जिल्ह्यातील <clears throat> तर याच 18 महत्त्वाच्या जिल्ह्यामध्ये पहिल्या जिल्ह्याचा क्रमांक असताना आपला जालना जिल्हा. जर तुम्ही पण जालना जिल्ह्यातील शेतकरी असाल आणि त्या ठिकाणाहून तुम्ही पीक विमा भरलेला असेल तर आता तुम्हाला पण मोठा दिलासा मिळणार आहे, कारण की आता तुमच्या जालना जिल्ह्याचं नावसुद्धा या 18 जिल्ह्याच्या यादीमध्ये आलं असून आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण मोठा दिलासा मिळणार आहे, कारण की आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांची पण पीक विमा योजनेची प्रतीक्षा संपलेली आहे. तर चला समोरचा जिल्हा बघू, बीड जिल्हा. आता तुम्ही पण जर बीड जिल्ह्यातील शेतकरी असाल किंवा तुमची शेती बीड जिल्ह्यामध्ये असेल आणि तुम्ही पण पीक विमा योजनेस अर्ज केलेला असेल तर आता तुम्हाला पण तुमची पण पीक विमा योजनेची प्रतीक्षा संपलेली आहे. बीड जिल्ह्यातील शेतकरी सुद्धा आता आनंदी होणार आहे. आज दुपारनंतर त्यांना पण दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. तर चला समोरचा जिल्हा बघू, नाशिक जिल्हा. आता जर तुम्ही पण नाशिक जिल्ह्यातील शेतकरी असाल आणि नाशिक जिल्ह्यामधून तुम्ही पण अर्ज केलेला असेल तर तुमची पण आता प्रतीक्षा संपली, कारण की आता या 18 जिल्ह्याच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं सुद्धा नाव आलं असून आता तुम्हाला पण मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे, कारण की आता तुमच्या जिल्ह्याचा उल्लेख सुद्धा या 18 जिल्ह्याच्या यादीमध्ये करण्यात आला असून आता नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांची सुद्धा प्रतीक्षा मिटलेली आहे. तर चला समोरचा जिल्हा जाणून घेऊ, नांदेड जिल्हा. आता जर तुम्ही पण नांदेड जिल्ह्यातील पात्र शेतकरी असाल तर तुमच्यासाठी मोठी दिलासादायक बातमी या ठिकाणी ठरू शकते, कारण की आता नांदेड जिल्ह्याचं नाव सुद्धा या 18 जिल्ह्याच्या यादीमध्ये टाकण्यात आलं असून आता नांदेड जिल्ह्यातील शेतकरी सुद्धा खुश होणार आहे, कारण की आता पीक विमा सुद्धा नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण मिळणार. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांची सुद्धा प्रतीक्षा या ठिकाणी संपलेली आहे.
ठिकाणी समोरचा जिल्हा आपला असणार आहे.
बीड जिल्हा, बीड जिल्ह्याच्या नंतरचा आपला या ठिकाणी जिल्हा असणार आहे धाराशिव जिल्हा. आता जर तुम्ही पण धाराशिव जिल्ह्यामध्ये राहत असाल आणि तुम्ही पण अर्ज केलेला असेल तर तुमच्यासाठी एक मोठी दिलासादायक बातमी समोर आली असून आता तुम्हाला पण मोठा दिलासा देखील मिळणार आहे. या 18 जिल्ह्याच्या यादीमध्ये धाराशिव जिल्ह्याचं सुद्धा नाव या ठिकाणी आलं असून आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे, कारण की आता धाराशिव जिल्ह्याचं नाव सुद्धा या 18 जिल्ह्याच्या यादीमध्ये आलं असून आता पहिल्याच टप्प्यामध्ये पीक विमा या देखील धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण या ठिकाणी मिळणार आहे. तर चला या 18 जिल्ह्याच्या यादीमध्ये समोरचा जिल्हा कोणता असणार आहे ते बघू. संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जर तुम्ही राहत असाल आणि तुम्ही त्या ठिकाणाहून अर्ज केलेला असेल तर तुमच्यासाठी एक मोठी दिलासादायक बातमी समोर आली असून आता तुमच्या जिल्ह्याचं नाव सुद्धा या 18 जिल्ह्याच्या यादीमध्ये टाकण्यात आलं असून आता तुमच्या जिल्ह्याला सुद्धा पीक विमा देखील आजपासून वितरणाला सुरुवात देखील होऊ शकते आणि तुम्हाला पण पीक विमा मिळू शकतो, कारण की आता तुमच्या जिल्ह्याचं नाव या 18 जिल्ह्याच्या यादीमध्ये टाकण्यात आलं असून आता तुम्हाला दिलासा मिळणार आहे, कारण की आता या 18 जिल्ह्याच्या यादीमध्ये संभाजीनगर जिल्ह्याचं नाव सुद्धा या ठिकाणी आलेलं आहे. तर चला समोरचा जिल्हा बघू. समोरचा जिल्हा या ठिकाणी आपला असणार आहे सोलापूर जिल्हा. आता जर तुम्ही पण सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी असाल आणि पात्र शेतकरी असाल तर तुमच्यासाठी एक मोठी दिलासादायक बातमी समोर आली असून आता पीक विमा योजनेचा हप्ता तुम्हाला पण मिळू शकतो, कारण की आता सोलापूर जिल्ह्याचं नाव सुद्धा या ठिकाणी या 18 जिल्ह्याच्या यादीमध्ये आला असून आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. तर चला समोरचा जिल्हा बघू कोणता असणार आहे समोरचा महत्त्वाचा जिल्हा. त्यापूर्वी आता जर तुमच्या डोक्यामध्ये असा प्रश्न असेल की या 18 जिल्ह्याच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव येतं का नाही येतं, तुमच्या जिल्ह्याचा उल्लेख या 18 जिल्ह्याच्या यादीमध्ये होतो का नाही होतो, असा जर प्रश्न तुमच्या डोक्यामध्ये असेल तर कमेंट नक्की करा तुमचा जिल्हा कोणता आहे. त्या कमेंटच्या माध्यमातून आम्ही तुमचा प्रश्न पूर्णपणे दूर करू आणि तुम्हाला सांगू की तुमच्या जिल्ह्याचं नाव या 18 जिल्ह्याच्या यादीमध्ये येतं का नाही येतो, तुमचा जिल्ह्याला या ठिकाणी पहिल्याच टप्प्यामध्ये मिळणार आहे की नाही, की तुम्हाला 23 दिवसाची प्रतीक्षा करावी लागणार. जर आता तुमच्या जिल्ह्याचं नाव या 18 जिल्ह्याच्या यादीमध्ये आलं तर तुम्हाला प्रतीक्षा करावी नाही लागणार, तुम्हाला आजपासून विमा देखील मिळायला सुरुवात होऊ शकतो. आता या 18 जिल्ह्याच्या यादीमध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही आहे असा प्रश्न जर तुमच्या डोक्यामध्ये असेल तर तुम्हाला पण मोठा दिलासा या ठिकाणी मिळू शकतो. त्यामुळे कमेंट नक्की करा.